नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, शेतकरी या दौरा दौरा या चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. जरी कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर आपण भालेवाडीमध्ये आलो आहे, तर त्या मालकांची आपण थोडी मुलाखत घेऊया. आणि आपला आज असा विषय आहे की मुक्त गोठा, मुक्त गोट्याबद्दल पासून होणारे फायदे आपण बघत आहोत. आपण या मालकांची मुलाखत घेऊया. मला किती गाय आहेत आपल्याकडं?
आपल्या गोठ्यात साधारण सोळा गाई आहेत आता.
सोळा गाया.
हो.
बरं, मला म्हणायचं आहे, असं सांगायचं की आपण आता आपला व्हिडिओ घ्या घ्यायला लागलो आहे, म्हणजे आपण ह्या मुक्त गोठा, मुक्त गोट्यापासून होणारे फायदे व मुक्त गोट्याला आलेला खर्च व मुक्त गोट्यापासून होणारे किती जेवढे काय फायदे तुमच्यापासून आहेत ते तुम्ही आपल्याला सांगायला द्यायचं आहे. तर ह्या मुक्त गोठा आपण करून किती दिवस झालं?
तो गोठा करून एक वर्ष होत आला आता आपल्याला.
एक वर्ष होत आलं का? आणि अगोदर मुक्त गोठा नसताना ह्या हा जो काय मुक्त गोठा जो तुमचा पहिल्यापासून नव्हता तेव्हा होणारा तोटा किती होता आणि आता फायदा किती आहे?
गोठा नसताना म्हणजे गाई एका जागेत बांधून कसं मस्टडीचं प्रमाण जास्त असतंय, मस्टडीस आजारी पडण्याचं प्रमाण जास्त असतंय.
हां, बर,
ज्या वेळेपासून मग तो गोठा केला आहे मस्टडीस नाहीच प्रमाणात, शक्यतो होतच नाही.
हां, मस्टर होतच नाही. बर, हां,
हा, मस्टडीस होतच नाही. आणि त्याच्यामुळे कसं मुक्त गोठा असल्यामुळे गायींचे आरोग्य सुधारतंय.
बर
गया सुरुवातीला आपल्या इथे क्षार पाणी असल्यामुळे गया खराब दिसत होत्या, आणि ज्यावेळेस आपण मुक्त गोठा केला तर गया तयार झालेल्या आहेत.
बर बर. गाया तुमच्या तयार झाल्या आहेत काय?
हा एक फायदा आहे.
तर
आणि मुक्त गोठा केल्यानंतर गायांचा व्यायाम चांगला होतो.
गायांचा व्यायाम चांगला होता.
गया आजारी पडण्याचे प्रमाण शक्यतो नाहीच, आजारी पडणार नाही.
कि आपला गोठा किती बाय कितीचा आहे?
आपला गोठा शंभर बाय सत्तरचा आहे.
शंभर बाय सत्तरचा.
हो.
तर याला किती खर्च आला?
साधारण काळ्या रान असल्यामुळे इथं मुरुम टाकण्याचा खर्च जरा जास्त झाला आमचा.
बर
पन्नास एक हजार रुपये मुरुमासाठी गेलेत आणि बाकीचा खर्च हे ऐंशी हजार रुपये आलाय, जाळी आणि मजूर सहित सगळं.
बर, ऐंशी म्हणजे दीड एक लाखापर्यंत तुमचा सगळा खर्च आला.
हो, दीड एक लाख रुपये सगळा गोठा पूर्ण.
तुम हे शेड पहिलं तुमचं तयारच होतं काय?
शेड हे पहिले तयारच होतं, त्याच्यामुळे खर्च कमी झालेला आहे.
हे शेड पहिलं तयार असल्यामुळं ह्यांना खर्च कमी आला आहे. तर मला मला सांगा, हे जे काय आपण हे तुम्ही सिमेंट पत्रा वापरलाय, सिमेंट पत्रा वापरण्याचं कारण काय?
हा, सिमेंट पत्र्यामुळे कसं टेम्परेचर पाच सहा डिग्री कमी राहते.
पाच सहा डिग्री कमी जाते.
पूर्ण पाच सहा डिग्री. जर उन्हाळ्यात टेम्परेचर तुमचं चाळीस असेल तर सिमेंट पत्र्याच्या शेडमध्ये तुम्हाला पस्तीस बत्तीस टेम्परेचर राहणार.
बरं बरं बरं.
त्याचा फायदा हे होतो की गरम अजिबात होत नाही.
हां, आणि यांचं पाण्याचं नियोजन?
त्याच्यामुळे पाण्याचं नियोजन आपण सिमेंटच्या पाईपाच ठेवलेले आहेत.
सिमेंटच्या पायपा.
सिमेंटच्या पाईपामध्ये कसं पाणी थंड राहतं काय, त्याच्यामुळे गुराशींना प्यायला सोपं जातं.
बर. गुराशांना प्यायला सोपं जाते. मग आम्हाला हे हे जे काय पायपा तुम्ही लावलेल्या आहेत, ह्या पायपांचं कसं नियोजन केलं आहे?
त्या पाईपामध्ये प्रत्येक गाईला आपल्याला वैरण खाण्यासाठी आणि सुरुवातीला पेंड देण्यासाठी आपण बांधतो ह्याला, त्याच्यासाठी हे ब्रॅकेट केलेलं आहे, जेणेकरून हे गाई दुसऱ्या गुराची वैरण खाऊ नये आणि त्याच्यामध्ये गायांना बांधायला सुद्धा सोपं हो, याच्यासाठी ब्रॅकेट बनवलं.
हां. बर. बर. हां. हे ब्रॅकेट, हे ब्रॅकेटला किती खर्च आला साधारणतः?
साधारण सगळंच गोट्यामध्ये आलेलं आहे. ब्रॅकेटचा खर्च पूर्ण त्याच्यामध्ये आलेला आहे.
बरं बरं बरं.
एकतीस मध्ये ब्रॅकेट, मजुरी, जाळी, मुरुम, सफाई करण्याचा आणि मजुराचा खर्च टोटल.
हां. बर. सगळा
मजुरी एक दहा हजार रुपये गेलेली आहे त्यावेळेस मिस्त्रीसाठी.
मजुरी. बरं, एक करून एक वर्ष झालं का मग त्याला?
हा, एक वर्ष पूर्ण झालं.
बरं. तर मित्रांनो, मालकांचं असं मत आहे की यांनी पाणी पिण्यासाठी स्पेशल कुंड्या केलेल्या आहेत. तर आपण यांचा मुक्त गोठा बघत आहे. यांनी पाणी पिण्यासाठी स्पेशल कॉक पण केलेला आहे आणि याच्यामध्ये मोकळ्या गाया सोडल्यानंतर पाणी वगैरे पितात. सगळा असा प्रशस्त असा ही मुक्त गोठा केला यांनी आहे. तर मित्रांनो, शेतकरी दौरा या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं असेल तर शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.